बारे त्याचं वादविवाद करायला मी तयार आहे हिम्मत असेल तर माझ्याशी भिडा मी तयार आहे तुमच्याशी भिडणार अरे आधी मागीतले बुजुर्ग साहेब अगदी कारंगार बिडी कारंगार एकत्र मारकार संगीत कारंगार दोन लाख रुपये कर्ज रुपये हप्ता देणार सात आठ हजार नसताना मोदी साहेब आम्हाला सांगा बँकेचे हप्ते आम्ही कसे भरणार मी स्वतः तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगाला भेटलो शहर विकास मंत्री अजय भेटलो ने लाकडने मास्तर साहेब हजार देंगे आप काळजी मत करो हम देंगे तुम्हाला सांगतो माननीय राहुल गांधीच्या आदेशावर त्यानी मंत्रीपदाचा राजीनामा जाहीर केला होता परंतु आमच्या फाईल वर फायनल त्यांनी राजीनामा पर्यंत घेतला नाही परत दिला नाही तीस हजार घर त्यांनी मंजूर केलं नुसतं मंजूर केलं नाही त्यावेळेला सबसिडी साडेचार लाख होत आणि आज अडीच लाख देता आणि तुम्ही आम्हाला सांगता आम्ही घर बांध मोदी साहेब पंच्याहत्तर लाख माणूस आम्हाला पेन्शन पाहिजे स्वतः प्रसिद्ध सिनेट मथुराची खासदार ये घेऊन मोदी साहेबांना दोनदा भेटले भारतातले लोक सांगितलं कमेटी रिपोर्ट आलेला आहे त्यांना मागाय वत्यास दर महिन्याला दहा हजार रुपये द्यायला पाहिजे आज आठशे रुपये मिळतात हजार रुपये मिळतात पाचशे रुपये मिळतात मोदी साहेब तुम्हाला मी विचारतो ते पैसे चार तरी पुरतील आठ वर्ष झाला तुमच्या टेबल वर फाईल असताना का निर्णय घेतला पैसे नाहीत का पंधरा लाख ,00 कोटी ,00 रुपये फंडाच्या तिजोरी मध्ये शेअर मार्केट मध्ये पैसे घालायला सरकारला पैशे आहेत पेन्शन वाढवायला तयार नाही आहे दर महिन्याला तरी मोदी साहेबाला नाही मोदी तुम्हाला घरी पाठवायचा केलेला आहे तुम्ही निवांत गुजरात मध्ये जावा आणि त्या ठिकाणी सकाळी उठून संध्याकाळपर्यंत रामनाम करा आमचं एवढं तुम्हाला म्हणणं आहे दिल्लीमधून तुम्ही जावा इंडिया। लाख असंघटित कामगाराच पेन्शनचा प्रश्न तुम्हाला सोडवावं लागेल आणि सोडवल्याशिवाय आडम मास्तर गप्प बसणार नाही लक्षात ठेवा आज काय म्हणतात भारतीय जनता पक्षाचे मंत्री दहा वर्षात मोदी साहेबांनी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेत बाहेर दा काढलं काय दारिद्र्य रेषेची व्याख्या माहिती आहे का भारतीय जनता पक्षाचा आमदार खासदार मंत्री असेल तर विचार दारिद्र रेषेची व्याख्या सांगा शहरामध्ये दिवसाला सत्तेचाळीस रुपये आणि ग्रामीण भागात बत्तीस रुपये एवढं उत्पन्न असलं रेषेच्या 66 लाख मूलो मूली देवाकडे जा हा मोदी साहेब पुष्करण शकता मी 5 किलो धरने देता है मोदी साहेब कोnalab फस होता है आओ यू पेन से श्रीमती सोनिया गांधी अन्न अधिकाराचा कायदा दोन हजार तेरा मध्ये करायला भाग पाडलं देशात पहिल्यांदा त्या कायद्या खाली प्रत्येक कुटुंबाला पस्तीस किलो धान्य दिलं पाहिजे त्याच्यामध्ये तरतूद होती आणि तुम्ही पाच किलो देता मध्ये आम्हाला तुरडाळ देतात हरभरा देणार नाही गोड तेल आम्हाला देणार नाही साखर आम्हाला देणार नाही जीवनावश्यक वस्तू रेशन मध्ये देणार नाही नुसतं तांदूळ घरामध्ये घेऊन गेल्यानंतर तांदूळ शिजेल बाजारामध्ये च चालवणार ही आमची माऊली मध्ये आहे आज या सभेत मी सांगू लागलो तुम्हाला या देशा मध्ये ৩৫ कोटी माणूस एक गुणच जीवन जवतार ले पंतप्रधानाला दया दा आली अदारी अंबा nilapgo मोदी साहेबाला तयार आले आणि या देशातल्या बावीस भांडवलदारांचं सोळा लाख कोटी रुपये माफ केलं पण शेतकऱ्याला एक उपाय दिलं नाही भांडवलदारा उद्वस्त करता याद राखा गरीब तुम्हाला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा या देशामध्ये अब्जादेश वाढू लागलेला दोनशे अब्जादेश झालेले आणि आमच्या या ठिकाणी दोन तरुण नोकरी मिळत नाही म्हणून सांगा या जगामध्ये कोणत्या माणसाला त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार फक्त आमचा जो अन्नदाता आहे शेतकरी पाच मिनिटाच्या आत ते येतील आणि या ठिकाणी फटका उडेल लक्षात ठेवा काळजी करू नका तर शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही स्वतः पंतप्रधानाने दोन हजार चौदा ला सांगितलं मी शेतकऱ्यांना आम्ही भाव देणार शेतकऱ्याला आम्ही भाव दिला नाही दोन हजार पंधरा ला सुप्रीम कोर्टामध्ये गेले सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्याने म्हटलं मी शेतकऱ्याला आम्ही शेतकऱ्याशी खोट बोलणारा पंतप्रधान मी पहिल्यांदाच बघू लागलेला म्हणून तुम्हाला सगळ्याला माझी विनंती आहे आता वेळ आलेली आहे म्हणून तुम्हाला सगळ्याला माझी विनंती राहणारा भारतीय जनता पक्षाचे लोक सगळ्याला विनंती करतो दो थोडं बसून घ्या अरे सोलापूर हे मार्शलाच शहर आहे हुतात्म्याच शहर आहे अशा मोदीला पतंगा सारखं उडवून काळजी करू नका तुम्ही तर मी सगळ्याला विनंती करतो इंडिया आघाडीच्या वतीनं काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रणिती शिंदेला आपण पण खासदारीला उभं केलेला तुम्हाला माझी विनंती द्या महाराष्ट्रात एक नंबरने प्रणितीला निवडून द्या